नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांनी यंदा पीक विमा कमी भरलेला आहे. यामध्ये सर्वप्रथम विदर्भ आणि मराठवाडा या भागातील शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री फसल पीक विमा येथे कमी भरलेला आहे. मित्रांनो, का कमी भरलेला असेल असा प्रश्न येथे निर्माण होत आहे. तर मित्रांनो, आता येथे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बातमी बघूया आणि यामध्ये कोणते कोणते जिल्हे आहे की या जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा पीक विमा कमी भरलेला आहे आणि यांची काही मुख्य कारणे असू शकतात. तर मित्रांनो, यांना पीक विमा मिळाला नाही का, अशा माध्यमातून जर यांनी पीक विमा भरलेला नसेल तर ही सविस्तर बातमी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण वाचून घेऊया. यामध्ये आपल्याला कळेलच की काय मुख्य कारणे असू शकतात की या शेतकऱ्यांनी येथे यंदा कमी पीक विमा भरलेला आहे. तर बघूया या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बातमी महत्त्वाची आहे, बातमी शेवटपर्यंत वाचा. 1 रुपयात पीक विमा योजनेचा गाजावाजा केल्यानंतरही यंदा मागील वर्षीच्या तुलनेत 4,97,000 शेतकऱ्यांनी पाठ फिरवली आहे. तसेच विमा संरक्षित क्षेत्रात 3,07,000 हेक्टरची घट झालेली. तर सर्वच विभागातील पीक विम्याच्या नोंदणीत घट झाली असून यंदा 1,65,70,437 अर्जाची नोंदणी झाली आहे. मागील वर्षी ही संख्या 1,70,67,444 होती. तर यामध्ये कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती आदी ठिकाणी पीक विमा नोंदणीत मोठी घट दिसून आली आहे. तर मित्रांनो, कोकणात मागील वर्षी 2,89,738 शेतकऱ्यांनी पीक विम्याची नोंद केली होती. तर यंदा 1,90,152 शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. लातूरमध्ये मागील वर्षी 40,97,552 अर्ज दाखल झाले होते. यावेळी 39,48,171. छत्रपती संभाजीनगरमध्ये 40,19,957 अर्ज मागील वर्षी होते. तर यंदा 37,43,825 अर्ज नोंदणी केले गेले आहेत. आणि 1 रुपयात पीक विमा योजनेची मागील वर्षीच्या अर्थसंकल्पात घोषणा केल्यानंतर राज्य सरकारने त्याचा गाजावाजा केला. मात्र मागील वर्षी पावसाने ओढ देऊनही अग्रिम आणि अंतिम पीक विमा देण्यासाठी कंपन्यांनी टाळाटाळ केली. याबाबत कृषी विभागाने अनेकदा पत्र लिहून कारवाई करण्याचा इशारा देऊनही या इशाऱ्याकडे कंपन्यांनी पाहिले नाही. तर मित्रांनो, 1 रुपयात पीक विमा योजना लागू केल्यानंतर विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी बोगस विमा आणि शासकीय जमिनीवर विमा नोंद करण्याचे प्रकार समोर आले होते.
त्यामुळे क्षेत्रात वाढ झाली होती, असेही शासकीय अधिकाऱ्याचे म्हणणे आहे. मात्र तब्बल 3,07,000 हेक्टर क्षेत्रात घट झाली आहे. तर अर्जामध्ये मागील वर्षीच्या तुलनेत 2.1% कमी नोंदणी झाली आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की येथे ज्या क्षेत्रामध्ये येथे पीक विमा भरलेला नाही त्या शेतकऱ्यांना येथे पीक विमा मिळाला नसेल, तर अशामुळे येथे त्या क्षेत्रातील शेतकऱ्यांनी येथे पीक विमा भरलेला नाही. तर मित्रांनो, आपले काय मत आहे, आपल्याला काय वाटत असेल तर मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा की या शेतकऱ्यांनी का बरं विमा भरला नसेल. तर आपले मत नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.